तोतया आयएएस महिलेकडे पाक लष्कराचा नंबर, मोबाईलमध्ये 11 आंतरराष्ट्रीय नंबर अन संशयास्पद चॅटिंगमुळे नॅशनल थ्रेटचा संशय. पोलीस तपासात धक्कादायक माहिती, 10 दिवसाची पोलीस कोठडी वाढवली. छत्रपती संभाजी नगर तोतया आयएएस कल्पना भागवत हिच्या 3 दिवसाच्या पोलीस चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. तिच्या मोबाईलमध्ये पाकिस्तान लष्कर, पेशावर छावणी बोर्ड, अफगाणिस्तान एम्बसीसह 11 आंतरराष्ट्रीय फोन नंबर मिळाले आहेत. तसेच 7 वर्षांपासून दिल्लीत राहत असलेला तिचा अफगाणिस्तानचा मित्र मोहम्मद अशरफ खील याचा भाऊ गालिब यमा हा पाकिस्तानात राहत असून त्याच्यासोबत हिने केलेले संशयित व्हॉट्सॲप चॅटही पोलिसांना मिळाले आहेत. तिच्या घरात 19 कोटींचा एक आणि 6 लाखांचा एक असे 2 धनादेश आढळल्याने तपासाची गती आणखी वाढली आहे. दरम्यान बुधवारी दिनांक 26 प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी SD Jawalgekar यांनी तिला 10 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी सुनावली आहे. शहरात स्वतःचे घर असताना 6 महिन्यांपासून पंचतारांकित हॉटेलात मुक्कामी असलेल्या कल्पना भागवत विरुद्ध शनिवारी सिडको ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिच्याकडे खाडाखोड केलेले आधार कार्ड आणि 2017च्या IAS निकालाची यादी सापडली होती. तिला अटक केल्यावर सुरुवातीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. बुधवारी तिच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यावर पोलीस निरीक्षक अतुल येरमे, सहाय्यक निरीक्षक योगेश गायकवाड, अंमलदार दीपक देशमुख, भारती पवार यांच्या पथकाने न्यायालयात हजर केले. तेथे सरकारी वकील जरीना दुर्राणी आणि तपास अधिकारी योगेश गायकवाड यांनी बाजू मांडताना सांगितले की कल्पना भागवत हिच्याकडे आईची 20,000 रुपये पेन्शन सोडता उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नाही. तरीही ती वेळोवेळी विमानाने फिरली. 6 महिन्यांपासून पंचतारांकित हॉटेलात राहत आहे. हॉटेलमध्ये तिने 6,96,200 रुपये बिल भरले आहे. एवढ्या मोठ्या रकमा तिच्याकडे कोठून आल्या आणि तिचा अफगाणिस्तानचा मित्र मोहम्मद अशरफ खिल हा सुकामेव्याच्या व्यवसायाच्या निमित्ताने 7 वर्षापासून भारतात आहे, तपासात समोर आले. आलेले मुद्दे पाहता गांभीर्य वाढले आहे.